Hi friends, Marathi Education with Me या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे, जिथे आपण बघत असतो रोज नवनवीन युजफुल अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, तेही अगदी सोप्या पद्धतीने, अर्थातच आपल्या मराठी भाषेतून. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी संडे स्पेशल 10 इंग्लिश सेंटेन्सेस घेऊन आली आहे. खूप इझिली लर्न होतील अशी मी सेंटेन्सेस आजच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. So let's start it. Our first sentence is मजा करा. आपण कुणाला म्हणत असतो की आज संडे आहे, आज सुट्टी आहे, तर मजा करा. त्याला इंग्लिशमधून आपल्याला म्हणायचंय मजा करा means enjoy yourself. Enjoy yourself means मजा करा. नेक्स्ट is खुश हो. आपण कोणाला म्हणत असतो की खुश हो, नाराज होऊ नको, तर त्याला म्हणायचंय आपण चिअर अप. इंग्लिशमधून हे सेंटेन्स आपण म्हणू शकतो चिअर अप मीन्स खुश हो. नेक्स्ट is माझ्यासोबत चल. आपण कोणाला बोलवत असतो की माझ्यासोबत येतो का किंवा माझ्यासोबत चल तू, तर त्याला म्हणायचंय आपण come with me. Come with me. Come with me. So next sentence is माझ्या मागे ये. आपण कोणाला म्हणत असतो की माझ्या मागे ये, सो ते इंग्लिश मधून म्हणायचं आहे follow me. Follow me means माझ्या मागे ये. नेक्स्ट is माझ्यावर विश्वास कर. आपण कोणाला सांगत असतो, नेहमीच आपण हे बोलत असतो की माझ्यावर विश्वास कर. सो हे आपण इंग्लिश मधून म्हणायचं आहे believe me. Believe me means माझ्यावर विश्वास कर. नेक्स्ट is कमीत कमी. 6 नंबरचं सेंटेन्स आपण घेतलेलं आहे कमीत कमी. हे आपण कसं म्हणायचंय? At least. At least. At least means कमीत कमी. सो 7 नंबरचं आपलं सेंटेन्स आहे अगदी बरोबर. आपण कोणाला म्हणत असतो अगदी बरोबर आहे, हे खूप छान किंवा अगदी बरोबर, बिलकुल चुकीचे नाहीये, तेव्हा आपल्याला म्हणायचं आहे की एक्झॅक्टली. एक्झॅक्टली मीन्स अगदी बरोबर. नेक्स्ट is जरा विचार कर. जरा विचार कर. आपण नेहमी म्हणत असतो की जरा विचार कर, काय आहे ते मला सांग, तर ते म्हणायचंय आपण आता इंग्लिश मधून just think.
Just think means जरा विचार कर. नेक्स्ट is घरी राहा. आपण कोणाला सांगत असतो की माझ्या मागे येऊ नको किंवा घरी राहा. सो ते आपण बोलायचं आहे be at home. Be at home means घरी राहा. तर तुम्ही बघू शकता, 9 नंबरचं सेंटेन्स आपण घेतलेलं आहे. बी ॲट होम मीन्स घरी राहा. सो नेक्स्ट is स्वच्छ राहा. नेक्स्ट सेंटेन्स is स्वच्छ राहा. आपण म्हणत असतो की घाणेरडा राहू नकोस किंवा स्वच्छ राहा, तर ते आपल्याला म्हणायचं आहे be clean. Be clean means स्वच्छ राहा. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10 इंग्लिश सेंटेन्सेस बघितले आहेत. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, असेच नवनवीन युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आपल्या मराठी चॅनलला. सो व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.